हा?
सीडी आणि महत्वाची
पेट्रोल पंपावर दरोडा पडला
तिथं पैसे आणि सोनं चांदी तर गेलंच आहे, पण सीडी आणि कागदपत्र गेले भाऊ तिथं.
कागदपत्रे गेली.
त्यासोबत पिढी पण गेले भाऊ.
एवढं राजकीय वास येतोय भाऊ असं म्हणणं आहे.
आता बाबा माझा काही चोऱ्या माऱ्या करायचा धंदा नाही, तुम्हाला काय वास येतोय? आता ते कोण तिकडचे उल्हासनगरचे का कुठले चोर होते, ते कोणी मुस्लिम परिवार त्या ठिकाणी होता, त्यांच्या घरी ते गेस्ट आलेले होते, ते सगळं समोर आलेलं आहे ना. आता माझा तर काही उल्हासनगरच्या चोरांचे काही संबंध नाही की बाबा जाण चोरून आणा काही घरातून म्हणून. ते काय बोलत त्या बाबतीमध्ये? मला वाटतं या विषयावर तर न बोलायला बरं. आता फार शिळ्याकडीला ऊत आणू नका. आता लोकांनाही कळतंय, तुम्हालाही कळतंय की कुठल्या लेवलला जाऊन कोण काय बोलतंय ते. आता मला बोलायचं नाही आता या बाबतीमध्ये.
भाऊ पण ज्यावेळेस
सध्या चोरट्यांनी राजकारण्यांना टार्गेट केल्याचं पाहायला मिळतंय.
पेट्रोल पंपावर
चोरटे सध्या राजकारण्यांच्या वरती चोऱ्या करताना दिसत आहेत.
माजी आमदार साहेबराव पाटील असतील,
एकनाथ खडसे, रक्षा खडसे, साहेबराव पाटील, त्यात उल्हास पाटलांचे
मंत्री रक्षाताई असतील
आज
आणि
हॉस्पिटलमध्ये चोरी झाली.
हॉस्पिटलमध्ये चोरी झालेली आहे.
इंजिनिअरिंग कॉलेजला झाली सर, इंजिनिअरिंग कॉलेजला.
किरकिर आहे ना इथे.
सगळे चोरट्यांनी राजकारण्यांनाच टार्गेट केलंय.
चोरटे का बोलायला इकडे?
चोर चोरी करताना काहीच बघत नाही, कोण राजकारणी आहे, कोण व्यापारी आहे, कोण सोनार आहे, हे काहीच बघत नाही ते. त्यांना जिकडे काही जर दरवाजा उघडा दिसला किंवा आसान वाटलं म्हणजे तिकडे ते हात मारायचा प्रयत्न करतात.
पेट्रोल पंपावर जेव्हा दरोडा पडला तेव्हा तुम्ही म्हटलं होतं की त्यांच्या संपत्तीची काळजी घेऊ, सत्ताधारी म्हणून तुमचा पैसे भाऊ.
बरोबर आहे. आता मी माझी स्वतंत्र व्यवस्था करतो तिकडे मुक्ताईनगरकडे, गार्ड ठेवतो माझे गार्ड.
ते जळगावला झाली चोरी.
नाही नाही, म्हणजे मला एसपीने सांगितलं की बाबा घरी एखादा कॅमेराही नव्हता, एखादा वॉचमन पण ठेवला नव्हता, घराला कुलूप निघून गेलेले होते. मला वाटतं त्यामुळे झालेलं असेल. त्यांनी बरोबर चोरट्यांना फावलं की इथे कॅमेरा पण नाहीये आणि इथे कोणी वॉचमन पण नाहीये, त्यामुळे मला वाटतं त्यांना फावलं आणि म्हणून त्यांनी तो दरवाजा तोडून काहीतरी त्यांच्या घरी चोरी केलेली आहे. आता ते काय गेलं काय नाही त्यांना म्हणायचं ते म्हणू द्या. चौकशी सुरूच आहे, कारण 35,000 रुपये गेलेले आहेत, मोठा विषय आहे. म्हणजे तुम्ही अशी काय केली एकदम अशी कशी काय ठेवून दिली, इतक्या झाले तुम्ही म्हणता कागदपत्र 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 सीडी तुम्ही आणत का नाही? ते मागच्या वेळेला म्हणे मोबाईलवर निघून गेले, आपणच त्या ठिकाणी बघितलं असेल, तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं. मला वाटतं एकदा दूधचं दूध पाणीचं पाणी करून टाकलं पाहिजे. काय कागदपत्र सांगा ना आपण लोकांना, काय होतं आपण सांगितलं पाहिजे. अरे तुम्हीच वारंवार जाऊन तिथे विचारतायत तुम्हाला काय मिळालं काय कळतं हे तुम्ही मला सांगा, हे मला सांगा ना. अरे बाबा काय आव्हान देतं, मी किती वेळा आव्हान करून काय काय सांगू, मी किती काय काय भाषेत सांगितलं, मी किती नार्कोटिक्स करायला सांगितलं, सगळं सांगितलं, शब्दावर सांगा, काय कशाला त्या विषयाला की तो काही विषय आहे का? तुम्हाला वाटतं का तो काही विषय म्हणून? तुम्हालाही टाइमपास मजा वाटते इकडून तिकडून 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 आग लावायला तुमचं चालू असतं तुमचं काहीतरी, तुमचं आव्हान आहे का, यांचं आव्हान आहे का? आता काय त्याचं आव्हान आहे? 5 वर्षाला तुम्ही बघताय, तुम्हाला वाटतं का आव्हान आहे म्हणून आहे? मग कशासाठी काय
भाऊ त्यांनी खडसेंनी असं म्हटलं होतं की चोरांची आणि पोलिसांची मिली भगत आहे, त्यामुळे चोऱ्या होत आहेत.
भाऊ हिंदी पाहिजे.
काय माहित, चौकशी करू त्याची पण.